सगळ्यात अपयशी ठरलेलं सरकार आहे देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे.
बरं, त्याला खडसेंना म्हणा आता निवडणुका जवळ आहे, तुम्ही उभे राहा, लोकसभेला उभे राहा, विधानसभेला उभे राहा, म्हणजे लोक तुम्हाला सांगतील अपयश कोणाचं आणि यश कोणाचं आहे म्हणून. उगाच तोंडाचे वापस सोडू नका, मतदारसंघात एकदा निवडून द्या. आणि ते म्हणतात लोकसभेला उभं राहतोय, त्यांनी लोकसभेला उभं राहावं आणि निवडून देऊन दाखवावं.
हा चॅलेंज आहे त्यांना एक आपल्या
चॅलेंज म्हणजे काय, प्रश्नच नाही. ते म्हणतात मी उभा राहतो, उभा राहतो, त्यांनी उभं राहावं लोकसभेला आणि निवडून दाखवावं.
रावेरमधनं उभं राहतात म्हणतात.
त्यांनी कुठून रावेरमधून मुक्ताईनगरपुरता मतदारसंघ करा.
तुम्ही पण तिथे राहतात अशी एक चर्चा आहे.
माझा कुठे लोकसभेचा विचार या ठिकाणी नाही आहे. माझी चर्चा तुम्हीच त्या ठिकाणी उपलब्ध केलेली आहे. मी आमदार आहे, त्या ठिकाणी आमदार म्हणूनच राहणार आहे, राहील. पक्षश्रेष्ठी जो निर्णय देईल तो देईल. त्यांनी म्हटलं आमदार नको राहू, दुसऱ्या कामात लागतो, मी दुसऱ्या कामामध्ये त्या ठिकाणी जाईल, परिवारातल्या कामामध्ये मी त्या ठिकाणी जाईल. मला कुठे सत्तेची हाव नाही की बा इकडे नाही भेटलं इकडे पडला की तिकडे, तिकडे नाही भावनाला भेटलं की तिकडे, इकडे चोऱ्या कर तिकडे माऱ्या कर, असा हा उद्योग मी करत नाही. मी संघाचा स्वयंसेवक आहे, मी पक्षाचा एक निष्ठ शिलेदार आहे. बाकी त्यांचं त्यांना लखलाभ.
मी घरी बसेल, मी लोकसभा लढणार नाही, पक्षाने सांगितलं मी घरी बसून काम करेल.
अरे, लोकसभा उमेदवारी घेण्यासाठी ताकद लागते, लोकप्रियता लागते. गिरीश भाऊंना असं वाटलं की उमेदवारी घेतल्यानंतर मी कदाचित निवडून आलो नाही तर सगळं राजकीय भवितव्य संपेल. नाथाभाऊचं काय संपणार आहे आता? नाथाभाऊ 5 वर्ष पुढे आमदार राहणारच आहे, त्यामुळे मी लढणार. त्यामुळे गिरीश भाऊंनी या ठिकाणी आव्हान स्वीकारा ना. मी घरी बसणं पसंत करेन, कशाला घरी बसतो बाबा? घ्या ना पुढचा स्टेप घ्या. 6 वर्ष 6 टर्म तुम्ही आमदार राहिले तर एक वेळ खासदार केला तर उभे राहून दाखवा त्या ठिकाणी.
ते असं पण म्हणाले काल की जर समजा मी पक्षाचा स्वयंसेवक आहे, मला पक्षाने सांगितलं तर मी घरी बसेल, चोऱ्या माऱ्या करणार नाही, इकडे तिकडे जाणार नाही, एक प्रकारे.
आत्ता जे प्रॉपर्टी कमवली आहे ते की तुम्ही प्रामाणिकपणे कमवली आहे की तोड्यापाण्या करून कमवली आहे, याचं उत्तर पहिल्यांदा मला द्या. मोकळ्या मनाने गिरीशभाऊंनी सांगितलं, नाथाभाऊ वारंवार वारंवार माझ्या प्रॉपर्टीविषयी माझ्या कमाईविषयी बोलतो. नाथाभाऊ, माझं खुलं आव्हान आहे, सरकारला मी विनंती करतो की माझी ईडीकडून, अँटी करप्शनकडून, इन्कम टॅक्सकडून खुली चौकशी करा, असं त्याने म्हणावं बरं. आयती आली कशी प्रॉपर्टी एवढी तुझ्याकडे? एका पेन्शनर शिक्षकाचा मुलगा भाड्याच्या खोलीत राहणारा, मी अनेक वर्ष भाड्याच्या खोलीत पाहिलं आहे त्यांना. कुठून आलं हे काय की बंगले, गाड्या, घोड्या कुठून आलं? उत्तर तर द्या ना म्हणा कधीतरी. बाकीचा सोडावा आव्हान प्रति आव्हान. निवडणुका जिंकणं ना जिंकणं हा तर त्या जनतेचा अधिकार असतो, पण ह्याचं उत्तर द्या. जसे नाथाभाऊची चौकशी केली तशी तुमची चौकशी करायला काय हरकत आहे? याचं उत्तर का देत नाही तुम्ही वारंवार मी विचारल्यावर? त्याचं उत्तर पहिले द्या, बाकीचं जा लोकसभा वगैरे.
भाऊ, असा विषय आहे की ईडीची जी तक्रार आहे गिरीश महाजन यांची केलेल्याचं चर्चेला आहे, नेमकं काय प्रकरण?
Hello guys, please like, comment and subscribe our channel.